नमस्कार, आज आपण अगदी सोप्या पद्धतीने रसमलाई करणार आहोत. स्वाद आपुलकीचा या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण खराब झालेले दूध टाकून न देता त्यापासून रसमलाई करणार आहोत. तर इथे 1 लिटर खराब झालेले दूध आहे, त्यामध्ये मी 2 चमचे व्हिनेगर टाकले व नंतर 5 मिनिटे दूध व्यवस्थित उकळून घेतले. खराब झालेल्या दुधापासून कोणताही पदार्थ बनवताना दुधाची वास तर येत नाही ना, हे नक्की अगोदर चेक करून पाहावे. तुमच्याकडे व्हिनेगर नसेल तर तुम्ही 2 ते 3 चमचे लिंबाचा रस देखील टाकून हे दूध जास्तीचे फाडून घेऊ शकता. लिंबाचा रस किंवा व्हिनेगर टाकल्यानंतर दूध 5 मिनिट उकळून घ्यावे व नंतर 2 ते 3 मिनिटांसाठी थंड करण्यासाठी ठेवून देऊ. दूध थोडं थंड झाल्यानंतर एका चाळणीमध्ये हे दूध आपण काढून घेऊ, म्हणजे दुधातून पाणी खाली जाईल आणि वरती घट्ट पनीर राहील. घट्ट राहिलेल्या पनीरमध्ये आपण थोडे वरून थंड पाणी टाकून स्वच्छ असे हे पनीर आपण धुवून घ्यायचे आहे. पनीर धुवून घेतले म्हणजे पनीरला व्हिनेगरचा वास लागणार नाही. पनीरमधील पाणी चमच्याच्या किंवा हाताच्या साहाय्याने पूर्णपणे घट्ट पिळून घ्यायचे आहे. पूर्ण कोरडे पनीर होईपर्यंत आपल्याला यातील पाणी काढून टाकायचे आहे. पनीरमधील पाणी पूर्ण नितळण्यासाठी हवं तर तुम्ही 15 ते 20 मिनिट पनीर असे चाळणीमध्ये ठेवून देऊ शकता. पनीरमधील पाणी पूर्ण नितळल्यानंतर हे पनीर आपण मिक्सरच्या भांड्यामधून एक वेळा फिरवून घेऊयात. तर हे पनीर अगदी व्यवस्थित असे झालेले आहे. मिक्सरमधून काढून घेतलेले पनीर आपण एका ताटामध्ये काढून घेऊ. नंतर त्या पनीरमध्ये 1 चमचा मैदा मिक्स करून घ्यायचा आहे. हे 1 लिटर दुधाचे पनीर आहे, त्यामध्ये आपण 1 चमचा मैदा टाकून हे हाताने व्यवस्थित असे फेटून घेऊ. हे मिश्रण 10 ते 15 मिनिट हाताने फेटून घेणे खूप गरजेचे आहे. हे मिश्रण व्यवस्थित मऊ झाले तरच आपल्या गोळ्या देखील व्यवस्थित तयार होतात. तर मऊ व्यवस्थित असे मिश्रण तयार झालेले आहे. त्यापासून आपल्याला छोट्या छोट्या आकारामध्ये सर्व गोळ्या करून घ्यायच्या आहेत. रसमलाईच्या गोळ्या आपण पाकामधून शिजवून घेणार आहोत. त्यासाठी 1 वाटी साखर व 3 वाटी पाणी टाकून आपण याचा पाक तयार करून घेणार आहोत. रसमलाईच्या गोळ्या उकळण्यासाठी जो पाक आपल्याला लागणार आहे तो अगदी साखर विरघळेपर्यंतच आपण याचा पाक करणार आहोत. साखर विरघळली, पाणी थोडं चिकट झाल्यानंतर यामध्ये आपण रसमलाईच्या गोळ्या टाकून घेऊ. शक्यतो हा पाक पसरट कढईमध्ये करून घ्यावा, म्हणजे गोळ्या आपल्या व्यवस्थित सुटसुटीत शिजल्या जातात. 15 ते 20 मिनिटे आपण या गोळ्या झाकून ठेवून देऊ. गोळ्या शिजेपर्यंत आपण रसमलाईचा रस तयार करण्यासाठी अर्धा ते पाऊण लिटर दूध उकळण्यासाठी ठेवलेले आहे. दूध उकळल्यानंतर त्यामध्ये आवडीनुसार ड्रायफ्रूट्स व साखर टाकून घेतली. साखर अर्धी वाटी टाकलेली आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. नंतर एका वाटीमध्ये 2-3 चमचे कस्टर्ड पावडर घेऊन त्यामध्ये थोडे दूध टाकून पेस्ट तयार करून घेतली व ते उकळलेल्या दुधामध्ये टाकली. नंतर
पाव चमचा खाण्याचा पिवळा कलर टाकलेला आहे.
हे दूध जास्त वेळ शिजू देण्याची अजिबात गरज नाही. 15 ते 20 मिनिटांनंतर आपण पाहू शकता आपल्या रसमलाईच्या गोळ्या व्यवस्थित शिजून तयार झालेल्या आहेत. नंतर गॅस बंद करून या गोळ्या आपण बर्फाच्या थंड पाण्यामध्ये टाकून घेऊया. 5 मिनिटे सर्व गोळ्या बर्फाच्या थंड पाण्यात टाकून नंतर आपण एक एक करून गोळ्या यामध्ये काढून त्यातील पूर्ण पाणी हाताने पिळून काढायचे आहे. पाणी गोळ्यामध्ये राहिले नाही पाहिजे. नंतर त्या गोळ्या आपण तयार दुधामध्ये टाकून घेऊ. अशा पद्धतीने सर्व गोळ्या दुधामध्ये टाकून अशाच मस्त छान छान व सोप्या रेसिपी पाहण्यासाठी स्वाद आपुलकीचा चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. सर्व गोळ्या दुधामध्ये टाकल्यानंतर आपण हे दूध एका भांड्यामध्ये काढून 1 तासासाठी फ्रीजमध्ये ठेवू. रसमलाई ही खाण्यासाठी थंड छान लागते.
तुमच्याकडे जर दूध खराब झाले तर टाकून न देता ही छान रेसिपी नक्की ट्राय करा. पुन्हा भेटू, तोपर्यंत धन्यवाद.